नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारचे आध्यात्मिक महत्त्व. तर श्रावण महिना हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिना भगवान शिवाच्या उपासनेला समर्पित असून हा महिना धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवभक्त उपवास धरतात, पूजा करतात आणि भगवान शिवाच्या कृपेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतात. या उपवासात साधारणपणे तिसरा आणि चौथा सोमवार विशेष महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत खास मानला जातो. ह्याचे एक खास कारण म्हणजे हा सोमवार भगवान शिवाच्या कृपेचा विशेष प्रसंग असतो. चौथ्या सोमवारी श्रद्धाळू भक्त आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि सर्व दोष दूर करण्यासाठी भगवान शिवाच्या चरणी नतमस्तक होतात. चौथा सोमवार धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यामध्ये भक्तगण उपवास धरतात आणि सकाळी लवकर उठून शिवमंदिरात जातात. या दिवशी शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र आणि विविध प्रकारच्या फळांनी अभिषेक केला जातो. या उपासनेमुळे भक्तांच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे आणि संकटे दूर होतात अशी श्रद्धा आहे. चौथ्या सोमवारी केलेल्या उपवास आणि पूजेचे फलित म्हणजे कुटुंबातील सर्वांच्या आरोग्याचे संरक्षण आणि समृद्धी. हा दिवस पती पत्नींच्या नात्याला बळकट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अनेक स्त्रिया या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखशांतीसाठी उपवास धरतात. चौथा सोमवार भक्तांच्या आत्म्याचे शुद्धीकरण करण्यासाठी विशेष मानला जातो. श्रावण महिना आध्यात्मिक शुद्धीचा काळ मानला जातो आणि चौथा सोमवार त्याचा शिखरबिंदू असतो. या दिवशी केलेल्या साधनेमुळे आत्मिक शुद्धी होते आणि भगवान शिवाच्या कृपेचा अनुभव येतो. ह्या दिवशी भगवान शिवाची उपासना केल्याने भक्तांना त्यांची विशेष कृपा प्राप्त होते. चौथा सोमवार अत्यंत पवित्र मानला जातो आणि या दिवशी शिवलिंगावर जल अभिषेक, बेलपत्र अर्पण केल्यामुळे मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. चौथ्या सोमवारी भगवान शिवाच्या चरणी नतमस्तक होऊन भक्तगण आपली मनोकामना व्यक्त करतात. असे मानले जाते की या दिवशी भक्तांच्या प्रार्थना अवश्य फळ देतात. ज्या भक्तांनी श्रावण महिन्यातील चारही सोमवार उपवास धरला असेल त्यांना विशेष फळ प्राप्त होते. श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शिवाच्या विविध कथांचे वाचन करण्याची परंपरा आहे. या कथांमध्ये भगवान शिवाच्या महिमा, त्यांचे जीवन आणि उपासनेचे विविध प्रकार सांगितलेले असतात. चौथ्या सोमवारी या कथा ऐकणे आणि वाचन करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. चौथ्या सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा करणे भक्तांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता आणते.
या दिवशी उपवास धरून संध्याकाळी शिवमंदिरात पूजा करण्याची परंपरा आहे. उपवास करणारे भक्त फलाहार करतात आणि संध्याकाळी विशेष प्रसाद अर्पण करतात. त्याचप्रमाणे श्रावण सोमवार भगवान शिवाच्या उपासनेचा विशेष दिवस असतो आणि या दिवशी अनेक धार्मिक विधी आणि परंपरा पाळल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची परंपरा म्हणजे शिवमूठ अर्पण करणे. शिवमूठ म्हणजे विशिष्ट प्रकारच्या धान्याचे, फुलांचे किंवा वनस्पतींची पोटली शिवलिंगावर अर्पण करणे. यामध्ये जवस विशेष महत्त्वाचे आहे. जवस ही अत्यंत पौष्टिक आणि आरोग्यदायी वनस्पती मानली जाते. त्यामध्ये omega three fatty acid, lignan आणि फायबर यांचा समृद्ध स्रोत आहे. त्यामुळे शरीरातील विविध रोगांचे निवारण होते आणि शारीरिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी मदत होते. शिवमूठमध्ये जवस अर्पण केल्याने आरोग्यदायी लाभ मिळतो अशी श्रद्धा आहे. भगवान शिव हे प्राचीन काळापासून आरोग्याचे देवता मानले जातात. त्यांना आरोग्यदायी वनस्पती अर्पण केल्याने भक्तांना त्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो अशी मान्यता आहे. शिवलिंगावर जवस अर्पण केल्याने भगवान शिव आरोग्याच्या समस्या दूर करतात आणि दीर्घायुष्य प्रदान करतात अशी श्रद्धा आहे. शिवमूठमध्ये जवस अर्पण केल्याने आर्थिक समृद्धी मिळते असेही मानले जाते. भगवान शिव हे धनधान्याचे संरक्षक मानले जातात आणि त्यांना जवस अर्पण केल्याने भक्तांच्या जीवनात आर्थिक स्थिरता येते अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारी शिवमूठ अर्पण करणे ही परंपरा फार जुनी आहे. या परंपरेमध्ये जवस, तांदूळ, तीळ, हरभरा, गहू इत्यादी पदार्थांचा समावेश केला जातो. हे सर्व पदार्थ भगवान शिवाला अर्पण केल्यामुळे जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. शिवमूठमध्ये जवस अर्पण करणे म्हणजे भगवान शिवाच्या चरणी आपल्या दोषांचे प्रायश्चित्त करणे. यामुळे आत्मिक शुद्धी होते आणि भगवान शिवांच्या कृपेचा लाभ मिळतो. यामुळे भक्तांचे मन शांत आणि स्थिर राहते. शिवमूठ अर्पण करण्याची पद्धत अतिशय साधी आहे. सोमवारी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. नंतर जवस किंवा इतर धान्य एका छोट्या पोटलीत बांधून ते शिवलिंगावर अर्पण करावे. अर्पण करताना भगवान शिवाचा जप करावा आणि आपली मनोकामना व्यक्त करावी.
श्रावण सोमवारी शिवमूठमध्ये जवस अर्पण करणे हे धार्मिक, पारंपरिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. या परंपरेत आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांती मिळवण्याची श्रद्धा आहे. भगवान शिवाची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या जीवनात सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांती नांदण्यासाठी भक्तगण श्रावण सोमवारी श्रद्धेने शिवमूठमध्ये जवस अर्पण करतात. धन्यवाद.